श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सहासष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध नवमी, बुधवार, दिनांक चार जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ अहमदनगर. परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण. अनुक्रम नंबर एकशे सत्तावीस, दिनांक चार नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव. प्रश्न आहे, कलियुग म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कलीचा मुख्य गुण म्हणजे सर्व ठिकाणी गोंधळ माजवणं. जे व्यवस्थित चालले असेल त्याचा नाश करणे, कोणालाही सुखाने जगू न देणे, सर्व ठिकाणी भांडण तंटे लावणे, अस्थिरता निर्माण करणे. सध्या ठिकठिकाणी पुष्कळ लोक विषय वासनेने बहकलेले दिसतात. याचं कारण कलीचे प्रस्थ वाढत आहे. कली रंगाने काळा आहे, विवस्त्र आहे. लिंग व जीवा यावर तो ताबा घेतो व स्वैर वागायला लावतो. तो थयथय नाचतो, सर्व ठिकाणी भ्रष्टाचार व प्रचंड गोंधळ माजवतो. इतके दिवस कली बाहेरून प्रभाव पाडत होता, आता तो पोटी जन्माला येऊ लागला आहे. कली काही ठिकाणी पुरुषांच्या तर काही ठिकाणी स्त्रीच्या रूपाने जन्माला येऊ लागला आहे. म्हणून ठिकठिकाणी लोकांच्या वासना बहकलेल्या दिसतात. जसजसे हे शतक पूर्णत्वाला जाईल तसतसे आणखीन वाईट प्रकार घडण्याची शक्यता आहे. सज्जनांचा छळ व दुर्जनांचा काळ येईल. सध्या पैशाची लाट आलेली आहे, त्यामुळे भ्रष्टाचार फारच वाढला आहे. म्हणून आम्ही आमच्या भक्तांना शिकवतो की तुम्ही पैशाच्या मागे फार लागू नका, पैशाचे व्यवहार सांभाळून करा. लोक इतरांना फसवण्याच्या व लुबाडण्याच्या मनस्थितीत आहेत. सज्जन लोकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. कली जसा स्त्री पुरुषांच्या रूपाने जन्माला आलेला आहे तसाच तो पशुरूपानेही जन्म घेत आहे. म्हणून लोकांच्या मध्ये पशुवृत्ती फार वाढत आहे. कलीचा प्रभाव म्हणून वाईट परिणामांना सुरुवात झाली आहे. ज्या लोकांना पैशाची आवश्यकता नाही तेथे तो भरपूर खेळत आहे आणि ज्यांना खरोखरच पैशाची गरज आहे त्यांना तो मिळत नाही.
सुशिक्षित व कर्तृत्ववान वर्गाला कली पद्धतशीरपणे खाली ओढत आहे. ह्या लोकांमध्ये अभक्ष खाणे, अपेय घेणे, अभद्र बोलणे, दंगे धोपे, खून मारामारी करणे, किरकोळ कारणावरून खूप रागावणे हे प्रकार सध्या फार वाढत आहेत. ही सर्व कलीचीच लक्षणे आहेत. शिवाय काही लोकांमध्ये वृथा अभिमान फार आहे. कलीचे मुख्य लक्षण आहे की मनावरची निरनिराळी बंधने दूर करणे व स्वैर वागायला लावणे. परदेशी लोक मोठ्या प्रमाणात गोमांस खातात. अतिशय वाईट परिणाम होतात. चांगल्या चांगल्या माणसांची बुद्धी भ्रष्ट होते. अनेक हानिकारक रोग होतात. ही सर्व वाईट दूषणे परदेशातून सर्रास येणे चालूच आहे. गोमांस भक्षण केल्याने शरीरावर अत्यंत वाईट परिणाम होतात ह्याची आपल्या पूर्वजांना कल्पना होती, म्हणून त्यांनी आपल्यावर हे भक्षण करण्याची बंदी घातली आहे. आपण गायीला देव मानतो ही सुबुद्धी आहे. भारतात अत्यंत प्रज्ञावंत लोक होऊन गेले हे मान्यच करावे लागेल. सध्या संमिश्र काळ येत आहे. कलीचा प्रभाव वाढत आहे. नेहमी चांगल्या तऱ्हेने वागणारी व्यक्ती देखील विरुद्ध तऱ्हेने वागताना दिसते. मनुष्याची बुद्धी भ्रष्ट होत आहे. मनुष्याला मादक पदार्थाची नशा करण्याची वाईट सवय पडली आहे. काही दिवसांनी हे पदार्थ कमी पडतात म्हणून अधिक कडक नशा कुठे मिळेल ह्याचा तो शोध घेतो व शेवटी त्याचा सर्वनाश होतो. ही सर्व ऱ्हासाची कारणे आहेत. परदेशी संस्कृतीची छाप वाढत आहे. तरुण वर्गामध्ये दारू घेण्याचे प्रमाण वाढत आहे. रोगराई निर्माण करणे, पसरवणे, विध्वंस करणे, दुसऱ्याला मारून टाकणारी ही सर्व नाशाची कारणे आहेत. अशी वृत्ती असणाऱ्यांशी तुम्ही संबंध ठेवू नका. ही सर्व कलियुग प्रभावी झाल्याची लक्षणे आहेत. चांगल्या चांगल्या लोकांना अनैतिक मार्गाला जाण्याचे आकर्षण वाढते. चांगल्या व नीतीच्या मार्गाने जाणे अवघड वाटणे ही सर्व वाईट लक्षणे आहेत. हे मागील अनेक वर्षापासून घडत आहेत. सध्या हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ही हळूहळू अधोगती होत आहे. आणखीन वाईट काळ येणार आहे, म्हणून प्रत्येकाने आत्ताच सावध व्हायला पाहिजे. कलीचा मोठा धोका म्हणजे ह्या वाईट काळात सत्पुरुषांची उत्पत्ती थांबते, परंपरा थांबते, समाज खिळखिळा होतो. वास्तविक पाहता समाजाला योग्य दिशा दाखवणारे व त्या चांगल्या मार्गाला नेण्याचे काम हे सत्पुरुषच करीत असतात. जर या सत्पुरुषांची उत्पत्ती थांबली तर मग समाज विकलांग व्हायला वेळ किती? कलियुगात हा फार मोठा धोका आहे, हे सामान्य माणसांना लक्षात येत नाही.
कली ही दुष्ट प्रवृत्ती आहे. चांगल्या माणसाची मती बिघडवण्यास तो सदैव तत्पर असतो. शेवटी ही परमेश्वरी मायाच आहे. हा काळ त्यांनी कलीच्या ताब्यात दिलेला आहे. पूर्वीची घरोघरी देवधर्म करण्याची पद्धत हळूहळू कमी झाली, म्हणून देवधर्म कमी पडला व कलीचा प्रभाव वाढला. लोकांच्या मनावरील नियंत्रणे कमी झाली व वासना भडकल्या. अनैसर्गिक क्रिया परदेशात जास्त प्रमाणात वाढत आहे. पुढे ही प्रवृत्ती भारतात येण्याची शक्यता आहे. अनैसर्गिक गोष्टींमुळे शारीरिक शक्ती खलास होते. ह्यानंतर जी प्रजा निर्माण होईल ती निर्बल, नालायक, सत्वहीन व वाईट गुणांची निघेल. पूर्वी कोणी जातीबाहेर विवाह करत नसे. जर कोणी केला तर लोक जरी त्याच्या तोंडावर बोलत नसले तरी त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला जाई. दोन भिन्न संस्कृतीत वाढलेले मुले मुली एकत्र येऊन विवाह करतात. हे विवाह जास्त काळ टिकत नाहीत. काही मुलं परदेशात उच्च शिक्षण घ्यायला जातात व तिथेच परजातीच्या मुलीशी विवाह करतात व वरतून युक्तिवाद करतात की त्यांचं एक दुसऱ्यावर प्रेम जडले म्हणून विवाह केला. ह्या लोकांना प्रेम ह्या शब्दाचा अर्थ लक्षात आलेला दिसत नाही. ज्याची सतत काळजी करावी त्याला खरं प्रेम म्हणतात. जसे आम्ही सतत भक्तांची काळजी वाहतो किंवा आई मुलाची काळजी करते. श्रीमंती वाढली की शरीर सुखावते, मग ते कोणत्या बाजूला वळेल ते सांगता येत नाही. शरीराला जास्त लाडावू नये, स्वैर सोडू नये, नाहीतर मनुष्य बरोबर कलीच्या सापळ्यात अडकतो. सध्याचे आईबाप मुलामुलींचे फाजील लाड करतात, म्हणून वाईट परिणाम भोगण्याची पाळी येते. खरे प्रेम जडत नाही, ते वाहात यावं लागतंय. प्रेमाला तुमच्या भाषेत ओढ म्हणजे अट्रॅक्शन म्हणतात. हे खरे प्रेम नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या प्रश्नाच्या खुलासाच्या उत्तरार्धासाठी. श्री गुरुदेव दत्त.